हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील भाऊ बहिणी, त्यांना हॅपी रक्षाबंधन, रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तयारी वगैरे झाली आहे, साडी घातली आहे मी आणि आज जाणार आहे. काय आहे ते?
पोकेमॉन काय?
तर आज जाणार आहे भावाकडे, त्याने बोलवलं आहे आम्हाला. त्याच्याकडे आम्ही राखी celebration करणार आहे. तर पूजा वगैरे झाली आहे माझी करून. तर पूजा तर झाली आहे, पण राख्या बांधायच्या राहिल्या. आम्ही देवाच्या राख्या पण आणलेल्या होत्या, तर त्या राख्या मी आधी बांधून घेते देवांना.
आवाज देणार नाही म्हणजे.
पकड त्या हातात पकड. अरे, ते पकडून ठेव. अरे, ते नुसतं पकडून ठेव, असं पकडून ठेव.
हा, अशी राखी.
देवाची असते बेटा ही, देवराखी म्हणतात तिला. काढायची नाही.
नाही. काढली तर?
नाही बेटा, देवाची.
गरम होते मस्त.
देवा रक्षा करणार होतो बाळाला. का?
थांब ग बाई.
रोनू, कुठे चाललाय?
काय एवढं दूर करून?
परीकडे.
मग ते धूप लावली ना, परीकडे चाललाय का? आज काय काय आहे?
रक्षा.
पूर्ण सांग काय आहे.
बंधन.
रक्षाबंधन. काय करतात रक्षाबंधनला?
राखी घेता आणि बांधता.
हां. कोण बांधतं राखी? कोण बांधतं राखी?
बहीण.
बहीण कोणाला बांधते?
भावाला.
बहीण भावाला बांधते का राखी? मग ठीक आहे. मग ते आता तुला राखी बांधणार आहे, मग तू तिला काय गिफ्ट देणार आहे?
पहिला.
हां, काय?
ए, कुठे गेलं ते?
गळ्यातलं, कानातलं?
हा.
आणि पिहूला?
हातावर.
आणि पिहूला? आणि पिहूला काय देणार आहे?
Kitchen set.
Kitchen set. तिच्यासाठी किचन सेट. हां. बराच वेळ झाला आहे. लवकर बोलवलं होतं पण नाही म्हणता म्हणता आवरता आवरता 9:15 झाले. चला आता निघतो, जातो. रोनित कुठं गेला हा? खाली कशाला गेला बाळा?
चेतन मामाकडे कुठे चाललोय?
मी इथून जाताना अजून
मग इकडनं जातो ना
हे असे हात काय लागले याला?
परी.
बसू का मग? ते कुठे आहे? त्यांना फोन कर ना.
कोणाला?
त्यांना पप्पा नाही आले का?
आता मी सोडणार नाही.
काय काय ना अगं, कोणत्या अँगलने आजारी वाटते परी? हा लगे खोकला दाखव आल्या, दाखवला लगे आजारी. मग परी मस्ती कस काय करते?
विचार त्याला आली तेव्हापासून एका जागेवर बसलेली.
हा का? बाबा बाबा, एवढी मटकीची भाजी गाव पंगत आहे की काय?
कुठं नको म्हणून.
हम्म.
हॅलो,
काय का?
हा हडपसर या.
स्वयंपाक सगळा रेडी झालेला होता आणि जिजू पण येऊन गेलेले होते. आम्ही आलो तेव्हा ते नव्हते, पण मग मिस्टरांनी फोन करून त्यांना बोलवलं तर मग लगेच ते आले. आणि आज माझा आत्याचा मुलगा आहे तो पण येणार होता. तर आणि हे तिघं बघा कसे एका कोपऱ्याला बसून त्यांचा मोबाईल बघणं जे आहे ते सुरूच आहे. तर ताई आली होती मदतीला स्वयंपाकाला, कारण वहिनी अजून नवीन आहे तर तिला एवढं जमत नाही करायला, म्हणून मग ताई आली होती मदतीला. तर तिनं स्वयंपाक वगैरे केला, भाज्या वगैरे केल्या आणि ती घरी गेली. त्यानंतर मग वहिनीने पोळ्या वगैरे करायला घेतल्या आणि मुलांना भूक लागलेली होती तर मग सगळ्यात पहिले त्यांना जेवायला बसवलं, कारण त्यांचे जेवणं झाले की बरेच जी असतात ती निवांत होऊन जातात. त्यांना भूक लागलेली होती म्हणून मग निवांत होतो. आणि इथं आम्ही आज सेम सेम साड्या घातलेल्या होत्या दोघं बहिणींनी. या साड्या वहिनीकडच्या आहेत, तर लग्नाच्या वेळच्या. तर आमच्याकडं साड्या होत्या, तर मग ताईने आणि मी ठरवलं की आम्ही दोघं, मी पण तीच साडी घालणार, तू पण तीच साडी घाल, आज रक्षाबंधन आहे तर. तर माझी साडी जी आहे तुम्हाला अशी ब्लॅक वाटत असेल व्हिडिओमध्ये, पण ती ॲक्च्युअलमध्ये ब्लॅक नाही आहे, ती मेहंदी कलर आहे, जो डार्क मेहंदी कलर असतो तसला मेहंदी कलर आहे. पण ती व्हिडिओमध्ये आणि घरामध्ये ब्लॅक दिसत होती, पण जसं उजेडात बाहेर गेलं ना तर त्याचा कलर जो आहे तो व्यवस्थित दिसतो. तर त्यानंतर मग मुलांची जेवणं वगैरे झाली आणि मग आम्ही असं ठरवलं की रक्षाबंधन पहिले सेलिब्रेशन करून घ्यायचं, कारण काय होतं मुलांचं सारखं चालू होतं, मेन म्हणजे रोहिणीचं चालू होतं की परी मला केव्हा राखी बांधेल, परी मला केव्हा राखी बांधेल, असं त्याचं बराच वेळ झालं जे आहे ते चालूच होतं. मग म्हटलं जेवणाआधी जेवण वगैरे आमचं होईल, जिजून त्यांचं यांचं जेवणं होतील, परत आमची होतील, बराच वेळ जाईल, म्हणून मग आम्ही त्याच्या आधी राखी बांधून घेत होतो. आणि सगळ्यात पहिले रोहिणीतलाच बांधायला बसवलं, कारण तो छोटा पण होता आणि त्याचंच केव्हाचं सुरू होतं. मग परीला लहान आहे म्हणून मग मीच बसले होते तिथं आणि तिला सांगत होते की असं असं करायचं, तसं तसं करायचं. राखी बांधताना तिला जमत नव्हतं तर मग मी तिला शिकवत होती. आणि इथं सगळे बसून आहे ना त्यांची कॉमेडी जी आहे ती सुरूच होती, ते हसत होते. बऱ्याच गोष्टी ज्या होत्या आमच्या कॉमेडी सुरूच होत्या. तर इथं परीनं रोहिणीतला राखी बांधली होती आणि आम्ही जे आहे गिफ्ट आहे ते आम्ही ऑनलाईन मागवलेलं आहे आणि ते आज इथे आलेलं नव्हतं, तर ते उशिरा येणार आहे. आणि हे गिफ्ट परीला पण आणि पिहूला पण, म्हणजे माझी पुतणी आहे तिला, दोघांसाठी सेम मागवलेलं आहे. मी फोटो टाकेलच साईडला की त्यांच्यासाठी मी काय रोहिणीतनं काय गिफ्ट दिलं आहे. तर हे जे गिफ्ट होतं की ताटात काहीतरी टाकावं जेव्हा आपण राखी वगैरे बांधतो, तर मग माझ्याकडे ना गळ्यातलं, लहान मुलीचं गळ्यातलं, रबर बँड असं सगळं सामान होता. तर मी दोघांसाठी सारखंच काढून ठेवलं होतं, परीला पण आणि पिहूला पण दोघांसाठी. तर मग परीचं तर इथं दिलं गेलं, पिहूचं जे आहे ते ठेवलं आहे, जेव्हा ती येईल तेव्हा तिला देईल. तर रोहिणीची राखी बांधून झाली होती आणि त्यानंतर होता दक्षचा नंबर. तर दक्षने पण गिफ्ट आणलेलं होतं परीसाठी आणि त्या गिफ्टवरनं पण आमची जी आहे ती बरीच चर्चा झाली, बरंच बोलणं झालं. असं पण झालं की त्याने ते गिफ्ट आणलं आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं जिजूंनी की ते परत करून यायचं, कारण की हे गिफ्ट योग्य नव्हतं द्यायचं, असं आमचं असं जे आहे ते सुरू होतं. कारण आता यूट्यूबवर म्हणा कुठंतरी त्या गोष्टीवर बऱ्याच चर्चा आहे. मी तुम्हाला दाखवते की त्याने ते काय गिफ्ट दिलं आहे परीला. तर परीला आता दक्षला ते राखी बांधून घेत होती आणि एकदा मी तिला दाखवलं कसं करायचं आणि त्यानंतर मग आता तिला सगळ्यांनाच राखी बांधायची होती म्हटल्यावर मग मी तिला एकदा शिकवलं आणि ना त्यानंतर ती स्वतःच करत होती. आणि अजून लहान असल्यामुळे तिला कळत नव्हतं की कोणत्या दिशेने आहे तो ताट फिरवायचा.
त्याची बघ तू.
नाही.
नाही ना.
पाठीमागे घे बेटा थोडी. परू अजून खाली घे इकडं. हा बस.
बस, बरोबर आहे. बापरे, मला अंड्याची कसली भारी गाठ मारली आहे.
हम्म.
अब की बार भैया का बंधन छुटने का नहीं.
पेढा.
पेढा बरं.
थोडासा पेढा.
भाऊ आता चार सवा खोलीन चार सवा बांधीन थोडी.
थोडासा पेढा. थोडा देणार रे. अरे त्याला दे.
अरे.
त्याला बरं. नाही नाही, ते याच्याकडे बघते.
गिफ्ट. पाया पडत.
दक्षला ओवाळून झालं होतं आणि
थांब रे, फोटो असं दे, असं
हा.
त्यानंतर दक्षने जे गिफ्ट दिलं आहे ते बघा, ते आहे
फोटो मध्ये कर.
हम्म.
आता नमस्कार.
लाबुबू डॉल, जी आता सध्या फार ट्रेंडिंगमध्ये चालू आहे लाबुबू डॉल.
उभी राहून जा बेटा. ढोकड्या.
पण त्याबद्दल निगेटिव्ह पण सगळं सुरू आहे, खरं आहे खोटं आहे माहीत नाही, पण असं होतं की न दिलेलं बरं.
आशीर्वाद दे. सुखी भव. हा, चला, कोण येते? चेतन.
तर ती डॉल जी होती ती दक्षने दिली होती आणि त्यानंतर ना बऱ्याच त्या डॉलवर आमची जी आहे चर्चा सुरू झाली की घरी गेल्यावर हिला फेकून देईल. आणि असं पण झालं, त्याने आणल्यानंतर ती रिटर्न करायची पण आमचं चालू होतं, पण दक्षला ती हवीच होती.
नाही रे. बस रे भाऊ, नाही तर बघ.
तर मग त्याने ती ठेवली आणि त्याला दिली आणि त्यानंतर लगेच त्यांनी 10च मिनिटात तिला ओपन वगैरे केली आणि बघितली.
हा. त्याला म्हटलं काही बोलू नको, असं असतं.
त्याची रक्षा कोण करते पहिले म्हणजे?
तर त्यांना ते सिक्रेट लाबुबू मिळालेला होता, म्हणजे जो कलर त्या बॉक्सवर असतो तो नव्हता, वेगळा मिळालेला होता.
मेन राखीची रक्षा चालू आहे, लक्षात ठेव गं. एक दोन नोटा जास्त काढतो.
तर त्यांचा तो आनंद वेगळा होता आणि बाकीच्यांचं बोलणं जे होतं ते एकीकडं होतं. असो. त्यानंतर मग चेतन म्हणजे भाऊ, त्याला राखी ताई बांधत होती. तर आम्ही पहिल्यांदाच चेतनच्या घरी आज राखी celebration करत होतो.
नमस्कार करा. सुखी भव.
इतर वेळेला असं व्हायचं की तो एकतर माझ्याकडे यायचा, एकतर ताईकडे यायचा आणि असं व्हायचं की यावेळेला लकीली असं झालंय की शनिवारच्या दिवशी जे आहे ते
हा व्हिडिओ मध्ये सगळं कळेल आता. सोनूची म्हणून सगळं आपलं पब्लिश होत असतं आता.
याला जास्त व्ह्यूज भेटतील त्याला.
रक्षाबंधन आलंय, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी होती.
राखी टाकली, राखी टाकली.
आणि आता जे दाखवत होती ना ते पैसे नव्हते, तर ॲक्च्युअलमध्ये राख्या होत्या.
मी पाठवून देईल. सोनूला.
हा माझा आत्यांचा मुलगा आहे आणि त्याच्या दोघं बहिणी, म्हणजे माझ्या आत्यांच्या ज्या दोघं मुली आहेत त्या फॉरेनला राहतात, तर त्यांना येणं पॉसिबल होत नाही. मग त्यांनी त्या राख्या पाठवलेल्या होत्या दोघं बहिणींनी आणि त्या राख्या ज्या होत्या त्यांनी इथं ताटात ठेवल्या होत्या की ह्या राख्या पण मला बांधा माझ्या बहिणीकडनं.
त्याला नाही. ते व्हिडिओ बघ.
तर त्या राख्या मी दाखवल्या तुम्हाला.
असं पण आहे का?
आणि तीच राखी, एक राखी ताईनं बांधली आणि ताईची स्वतःची पण राखी एक तिनं बांधली आणि त्यानंतर मग एका बहिणीची मी बांधली आणि माझी पण राखी मी
चला, 2 मिनिटं थांबा, इथं व्हिडिओ शूटिंग होते.
राखी के बंधन को निभाना.
त्याला बांधली होती. तर हा आत्यांचा मुलगा पण पुण्यातच राहतो. तर मग रक्षाबंधन होता आणि शनिवार होता, सुट्टी होती, तर त्याला पण आम्ही बोलवलेलं होतं, म्हणजे चेतनने बोलवलं होतं की रक्षाबंधन आहे तर घरी ये असं म्हणून.
तो तयार होत नाही काय
आणि ताईचं ओवाळून झालं होतं, त्यानंतर मग मी ओवाळायला घेतलं. आणि इथे म्हणजे सगळ्यांना ना एक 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 राखी होती प्रत्येकाच्या हातावर.
या.
रोणीच्या पण दक्ष पण राखी एक एकच होती आणि याच्याच हातावर चार चार राख्या होत्या, कारण माझी होती, ताईची होती, त्याच्या दोघं बहिणींच्या ज्या होत्या त्या राख्या दोन्ही तिथं बांधल्या होत्या.
घे ना, घे ना, करत नाही माझ्या बरोबर. तिचे आहे ना असे सबस्क्रायबर वाढ वाढवेल ग.
आणि जिजू इथं त्या कॉमेडी सुरू होती की जागा आहे की नाही तुझ्या हातावर उरलेली, चार चार राख्या झाल्यात, पूर्ण हातच तुझा भरलाय, किती राख्या बांधल्यात, असं जे आहे ते आमची इथं कॉमेडी वगैरे सुरू होती.
त्यांनी ते जाळायचे आपल्याला. पहिले कितलेक बांधले आहे कसलेक बेन हो गए.
चार झाले ना येतात. दोन तिकडे आहेत, दोन.
तर खाते आणली
आणि तुम्ही माझ्या मागच्या कालच्या व्लॉगमध्ये, मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल की मी राखी आणली होती आणि यावेळेला मी जोडी राखी आणली होती. तर म्हणून मग मी दोघांना बसवलं होतं इथं पूजा करायला, की चेतनला पण बांधेल आणि वहिनीला पण त्याचबरोबर मी राखी बांधणार आहे.
परीचं राखी वगैरे बांधून झालं होतं आणि त्यानंतर लक्षात आलं की वहिनी जी आहे ती यांची बहीणच लागते. तर वहिनी पण राखी जे आहे ते बांधू शकते दोघं भावांना, त्यांच्या भाऊच आहेत ते तर. तर तिच्या पण ते लक्षात नव्हतं, पण चेतन गेला आणि जाऊन पटकन राखी घेऊन आला, कारण तिला पण तेवढं लक्षात नव्हतं की हे भाऊ आहेत आणि त्यांना राखी बांधावी लागेल किंवा बांधतात असं तिच्या लक्षात नव्हतं. मग चेतन गेला, पटकन राखी घेऊन आला आणि मग त्यांनी दोघांना राखी बांधली होती.
हे पिंक वाला पेपर आला. हे पिंक.
मी ध्यानात जाऊ का?
ध्यानात जायचं डायरेक्ट टेन्शन राहत नाही का हो?
बासुंदी.
आवडत नाही मला.
जा दस बाहेर.
आवडत नाही.
दक्ष, बाहेर बस बेटा थोड्या वेळ.
लहानपणी तर डायरेक्ट कोणी यायचं राखी बांधायला.
कमीच नाही होती ना लहानपणी.
बापरे, भाऊ मला जास्त दिलाय.
हा?
अरे, वॉलेट दे रे ते.
राखी celebration झालं होतं आणि त्यानंतर लगेच आम्ही जेवायला बसलो, कारण बराच वेळ झाला होता, सगळ्यांना भूक लागली होती. जेवायला बसलो. त्यावेळेला ना व्हिडिओ वगैरे झाला नाही, पण इथं ना सगळ्यांची जेवणं जी होती ती झालेली होती बऱ्यापैकी. आणि रोहित सारखा हे लाबाबू <laughs> जे आहे ते दाखवत होता. त्याचं म्हणणं होतं की हे दाखव कसं आलंय असं. आणि सिक्रेट लबुबू जो होता तो आलेला होता. काय माहिती काय त्यात आहे आणि काय आवडतंय माहीत नाही, असो. तर त्यानंतर ना आमची पण जेवणं झाली, त्यांची जेवणं झाली, आवरून घेतलं आणि आमची पण जेवणं झाली. आणि इथे आम्ही बसलो तर गप्पा मारत आणि खूप मजा आली, खूप मजा आली, कारण सगळे एकत्र जमलेले होते. असे प्रत्येक वेळेला जमतो, पण ना कधी कधी एक दिवस जो असतो तो खूप छान असा मजाक मस्तीमध्ये जात असतो आणि तो आजचा दिवस होता. आत्यांचा मुलगा पण आलेला होता, तो त्याच्या गोष्टी सांगत होता. म्हणजे ज्या जुन्या जुन्या गोष्टी होत्या ना त्या आज निघत होत्या इथे सगळ्या, कारण बऱ्याच दिवसांनी जमलो होतो आणि चेतनचं लग्न जेव्हा झालं ना तेव्हापासूनच्या ज्या गोष्टी होत्या ना त्या सगळ्या तिथं निघत होत्या. आणि तो लबाबू मी दाखवला, फार असा मॉन्स्टर आहे, खूप भयानक दिसतो, माहीत नाही का आवडला आणि का घेतला. असो, आता लहान मुलांचं काय आवडेल आणि काय नाही सांगता येत नाही. आणि जवळजवळ आम्ही 2-3 तास छान अशा गप्पा मारल्या, सगळ्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या, जुन्या नव्या काय होत्या त्या सगळ्या गोष्टी निघाल्या आणि खूप मजा आली. आणि त्यानंतर ना निघालो होतो आम्ही ताईकडे जायला, कारण इथं चेतनकडे बसलो, जेवणं वगैरे झाली, बऱ्याच गप्पा वगैरे झाल्या आणि नंतर ताईकडे आलं, कारण आत्यांचा मुलगा आलेला होता तर त्याला घेऊन पण इथं यायचं होतं. आणि इथे घरी आलो आणि इथे चेतन जे आहे ते बोर्डवर काहीतरी ड्रॉइंग करत होता. ती ड्रॉइंग जी आहे ती परीने काढली होती आणि त्याच्या खाली तिनं परीचं नाव लिहिलं होतं. थोडा वेळ झाला, चहा वगैरे झाला आणि आत्यांचा मुलगा घरी गेला.
6 वाजले होते जवळजवळ.
हे काय?
ब्रेसलेट.
नाही नाही,
गळ्यातलं आहे, ब्रेसलेट आहे, अंगठी आहे.
अंगठी का ती?
हां, ही वाली.
इथं ठेव.
ते पण गळ्यातलं आहे, ऑक्साईडचं.
अगं ते काढू नको सगळं परू.
हे पण गळ्यातलंच आहे.
मी सगळं घालणार आहे मग.
परी इथं ठेव, आपण असं करू. ठेव ठेव ठेव, इथं ठेव.
हे पण घे.
हां,
नाही आता ही.
हे काय परी?
बस.
आवडतंय तुला? आवडलं तुला? हे बघ, हे बघ, हे बघ, हे तुझ्या ड्रेसला मॅच झालं, हे मॅच झालं है ना?
मला बघू दे.
क्लिप,
बघू दे ना.
बटरफ्लाय क्लिप
काढायचं आहे ना? हा.
घालते.
तू काय घाललं घालायला?
<laughs>
चांगलं तर असते.
फ्रॉक पण देऊ का बेटा हे?
बरी याला कपडे घालायचे.
उलट आहे, सरळ का? हा घाल. स्ट्रेचेबल येते, हुक नाही आहे त्याला. हा टन, हा असं घाल, मम्मीकडनं घाल.
तिचं साईजच नाही आहे.
नाही रे, आणि इकडं आण. बघू. हा
ब्रेसलेट कुठे आहे?
ब्रेसलेट कुठे गेलं?
अंगठी.
हे बघ, हे याच्याकडं हातात अंगठी घातली तिने.
अंगठी.
अगं त्या हातात ऑलरेडी आहे ब्रेसलेट. बघू.
मला हे लाबुबू दिसतंय.
हा नाही, बेअर येतो.
ए लाबुबू आहे. बेरे. ए लाबू.
आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जायला. बराच वेळ झाला होता आणि यांचं असं म्हणणं होतं की इथेच थांबा, जाऊ नका, कारण उद्या रविवार होता. पण असं होतं की आम्ही त्या तयारीतच आलो नव्हतो की इथं थांबलं पाहिजे असं. आणि त्यांचं असं होतं की आज थांबा, म्हणजे उद्या आपण कुठेतरी बाहेर जाऊया, उद्या सुट्टी आहे तर. पण कसं राहणार, काही तयारीच नाही, कपडे वगैरे एक्स्ट्रा वगैरे काही आणलं नव्हतं, म्हणून मग आम्ही निघालो होतो घरी जायला. तर उद्या परत येणार आहे, तर तो उद्याचा व्लॉग जो आहे तो बघायला अजिबात विसरू नका. आणि इथे ढोल ताशांचा जी प्रॅक्टिस होती ती चालू होती गणपतीची. आणि घरी आल्यावर ना राखी पण आलेली होती मुंबईवरून, आमच्या पिहूने पाठवलेली होती, तर ती राखी पण आली होती. आम्ही आत्ताच आलो आहे घरी. हां, 8 वाजलेत आणि आत्ता घरी आलो आहे. तर राखी आली आहे मुंबईवरून, रोणीच्या बहिणीने पाठवली आहे, पिहूने, म्हणजे माझ्या पुतणीने. तर एक राखी यांच्यासाठी आणि एक रोनितसाठी. छान राखी आहे मस्त. आणि त्याच्याबरोबर हळदी कुंकू पण आहे आणि राखी. आणि हे काय, हे काय काय माहिती, बघते मी. हे काय रे? कार्ड आहे वाटतं कसलं तरी. अरे गिफ्ट कार्ड. हे काय? <laughs> कल्याणसाठी ज्वेलरी घ्यायला जावं लागेल. <laughs> काय नाही. राखी बघ, मस्त आहे ना? आवडली तुला?
हे मी कार्डसाठी घेऊ. ये.
कशासाठी? अरे ते <laughs> कार्डसाठी आहे. बरं.
कार्ड घेऊन घेऊ.
बरं ठीक आहे. ही राखी बांधून घेऊ आता आपण. हां, आत्ताच 8 वाजलेत आणि घरी आलो आहे. आता थोडंफारच काहीतरी बनवेल, कारण बासुंदी खाल्ली आहे त्यामुळं अजिबात इच्छा नाही आहे. काय करायचं आहे? राहू दे ना बेटा, देवाची राखी ती. तर आता थोडंफार काहीतरी बनवते आणि शक्यतो उद्या परत जाणार आहे. खरं तर आजच सुरू होतं त्यांचं की बाहेर जाऊया बाहेर जाऊया, पण गेलो नाही. आज त्यांना त्यांच्या ऑफिसला मीटिंग पण होती संध्याकाळी, मग ते तिथं गेले आणि त्यांचं सुरू होतं की मुक्कामालाच थांबा, इथेच थांबा, जाऊ नका, आपण उद्या सकाळी बाहेर जाऊया फिरायला वगैरे. पण आम्ही तयारीत गेलेलो नव्हतो, आम्हाला रिटर्न यायचंच होतं, असं तिथं थांबायचं नव्हतं. पण त्यांचं सारखं चालू होतं, पण आम्ही काय थांबलो नाही, घरी आलो. आता उद्या परत जाऊ आम्ही, बाहेर जायचं आहे फिरायचं आहे असं म्हटले ते, तर मग उद्या परत भेटूया तसंच. तर आजचा तुम्हाला राखीचा जो ब्लॉग आहे तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.